नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा चांगला सपोर्ट राहू द्या, कायमच आहे आणि इथून पुढं पण राहू द्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे, आता इलेक्शन झालं, इलेक्शन झाल्यानंतर निकाल पण लागेल. 15-20 दिवस झाले, प्रत्येकजण आपापल्या नेत्याचा म्हणा, आपल्या पक्षाचा चांगल्या पद्धतीने प्रचार करताय, सगळ्या गोष्टी ठीक आहे. पण मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते की बाबा, इलेक्शन हे 4 दिवसाचं आहे आणि 4 दिवसानंतर तुम्हाला आपल्याच लोकांच्यात राहायचे, आपल्याच लोकांच्यात रोजचं जगायचे, जीवन जगायचे. त्यामुळे ह्या 4 दिवसाच्या राजकारणासाठी आपल्या लोकांशी, आपल्या भावकीशी, आपल्या गावातल्या लोकांशी कायमचं वैरपत करू नका. कारण rajkaran ही अशी गोष्ट आहे, ती लोक जी आहे राजकारणी, ही लोक कार्यकर्त्यांमध्ये एक कट्टरता निर्माण करतात आणि त्या कट्टरतेपायी इकडं लोक परेकुमेरीची हातपाय मोडतात, या गोष्टी घडतात भरपूर. आणि ते संध्याकाळी पुन्हा एकमेरीला दिवसभर शिव्या देतील, अपराध आरोप प्रत्यारोप करतील आणि संध्याकाळी पुन्हा गळाभेट घेतात. ही नेत्यांची फक्त त्यांचं असं आहे, दाखवायचं दात वेगळं आणि खायचं दात वेगळं आहे. त्यामुळे आपण कोणावरती किती विश्वास ठेवायचा आणि किती त्यांच्या आरी जायचं हे आपल्या हातामध्ये. तर त्यासाठी मित्रांनो, पहिल्यांदा आपली गरज काय ते ओळखा आणि त्यानंतर जेवढं तुम्हाला आपल्या लोकांशी चांगलं राहून rajkaran करता येईल किंवा एखाद्याचा प्रचार, एखाद्याचे विचार आपल्याला समोरच्यापर्यंत घेऊन जाता येईल, हा विचार आपण प्रथम केला पाहिजे. आणि गावागावामध्ये गटतट किंवा आपले लोक आपल्यासाठी वेळेला किती धावून येतात हे आपल्याला पाहिलं पाहिजे. नेता हा काय तुमच्या कोणत्याही कामासाठी धावून येणार नाही. ज्यावेळेस तो निवडून येईल त्या टायमाला तुम्हाला त्याची अपॉइंटमेंट घेऊनच भेट घ्यावा लागणार आहे. कितीही तुम्ही त्याचं काम केलेलं असू द्या. ती नवीन जी यंग जनरेशन आहे, 21 ते 18 ते 25 पर्यंतची, आपण आपल्या भावकीबरोबर म्हणा, आपल्या मित्रांबरोबर किंवा आपल्या गावातल्या लोकांबरोबर आपण कायमचा वाईटपणा नाही घेतला पाहिजे. आणि त्यांनी काय होतं मित्रांनो, आपण गावामध्ये लहानाचं मोठं झालेलो असतो, आपला जे मित्रपरिवार असतो आणि जी भावकी असते किंवा गावातली जी लोकं आहेत, आपल्याला जर काही वाईट वेळ आली तर हीच लोकं आपल्याला कामाला येणार असतात आणि ह्याच लोकांनी आपल्याला भरपूर वेळा मदत पण केलेली असते. आणि समजा तुम्ही आजारी पडले किंवा कोणती गोष्ट झाली तुमच्याबरोबर तर तुमचे मित्रच तुम्हाला घेऊन जाणार. त्यासाठी राजकारणासाठी कोणाबरोबर सुद्धा वाईट होऊ नका आणि नेत्यांसाठी तर बिलकुल होऊ नका. कारण नेत्यांना हेच पाहिजे असतं का कार्यकर्ता हा लढत राहिला पाहिजे तरच आमचं rajkaran होणार आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही गटतटाचं rajkaran सोडून देता आणि विकासावरती बोलता. तर विकासावरती ज्यावेळेस तुम्ही बोलायला लागता त्यावेळेस जो नेता असतो हा तुम्हाला तुमच्यापासून त्यांच्यापासून लांब करत असतो, कारण विकासावरती त्यांना बोलण्याची इच्छा नसते, कारण विकास हा फक्त कागदावरतीच असतो आणि बाकीचे मुद्दे जास्त उचलले जातात. जाती जातीमध्ये वाद लावणे किंवा गटतट गावामध्ये करणे ह्या ज्या गोष्टी आहेत हे राजकारण्यांना पक्क्या माहीत असतात. आणि ह्या गोष्टी तर आपण काय होतं काही वेळेस वाहून जातो. वाहत गेल्यामुळं काही गोष्टी आपल्याला चांगल्या वाईट समजत नाही. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा चांगल्या वाईट गोष्टी आपल्या लोकांना पहिल्यांदा जपलं पाहिजे. वरती बोललेलो पण आहे राजकारणाविषयी, आपला तरुण वर्ग किंवा किती वाहत जातो या राजकारणात. ज्यावेळेस तुम्ही भांडणं करता एखाद्या नेत्यासाठी किंवा काही गोष्टी करत असता तुम्ही, त्यावेळेस तुमच्यावरती केस पण होते आणि तुम्हाला जेलमध्ये पण जावं लागतं. पण नेते हे आपण आपल्या परिवाराकडे पण पाहिलं पाहिजे. पुन्हा मुद्दा तिथेच येतो. त्यामुळे मी सांगत असतो बाबा, प्रथम आपलं परिवार पहा आणि परिवार ज्यावेळेस परिवाराच्या अपेक्षा आपल्याकडून पूर्ण होतील त्यावेळेस आपण rajkaran केलं पाहिजे. त्यावेळेस तुम्ही खरंच सक्षम झालेला असता राजकारणासाठी, चांगल्या वाईट गोष्टी तुम्हाला कळत असतात आणि कुठं आपण बोललं पाहिजे, कुठं आपण शांत बसलं पाहिजे, या गोष्टी त्यावेळेस आपल्याला समजतात. कारण त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस घर चांगल्या प्रकारे चालवता तेव्हा तुम्हाला कळतं की बाबा आपल्यासाठी आपल्या काम करणारा नेता किंवा कोण असू शकतो, ह्या गोष्टी तुम्हाला कळतात आणि तुम्ही एक योग्य निर्णय घेता. आणि आपले भावकी म्हणा किंवा आपले जे गावातले लोक आहे, जे आपला मित्रपरिवार आहे, यांना घेऊन तुम्ही चालत असता तर तो एक चांगला कार्यकर्त्याची लक्षणं आहेत आणि त्याच पद्धतीचा कार्यकर्ता माणसाने बनलं पाहिजे. उपाशीपोटी जो कार्यकर्ता तयार होतो हा कार्यकर्ता काही दिवसांनी लाचार होतो आणि लाचार झालेला जो कार्यकर्ता असतो ना त्याला समाजामध्ये म्हणा किंवा नेत्यापुढं कधीही किंमत नसते. त्यासाठी लाचार कार्यकर्ता कधी बनायचा नाही. एक स्वाभिमानी कार्यकर्ता आणि एक सक्षम, सुसंस्कृत आणि सुशिक्षित असा कार्यकर्ता जर बनले तर नक्कीच तुम्ही जी गोष्ट राजकारणात आहे ती करू शकता. 4 दिवसांनी निकाल पण लागत, कोणत्याही पक्षाचं सरकार येऊ आलं तरी आपण आपला संयम ढळून नाही द्यायचा. जर हा निवडून येईल किंवा नाही येईल, तो जर पडला किंवा निवडून आला तर जास्त अतिउत्साही होऊ नका आणि जास्त दुःखी पण होऊ नका. जास्त कोणत्या भावनेच्या भरात कोणता निर्णय घेऊ नका, कारण पाठीमागं आपल्या परिवाराचा पण विचार करा का मी जर काही वेगळं काही केलं तर माझ्या परिवारावरती काही परिणाम होणार आहे. त्यामुळं ह्या गोष्टी थोड्या टाळा, विचार करून ह्या गोष्टी करा राजकारणाच्या. आणि आपला जो परिवार आहे, आपले जे लोक आहे, गावातले लोक आहेत, भावकी आहे, मित्रपरिवार आहे, यांच्याशी व्यवस्थित राहा. आणि <clears throat> आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.